नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Your are skill चॅनलवर. मी sandip ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहे की राशन कार्डची E-Kyc ही प्रत्येक राशनधारकांना करावी लागणार आहे. तर त्यामध्ये तुमचे ज्या राशन कार्डमध्ये जेवढे काही तुमच्या घर परिवारातील सदस्य असतील त्यांना प्रत्येकांना के वाय सी ही करणे अनिवार्य आहे. तर ही के वाय सी कुठून करायची आहे, कशी करायची आहे याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि असेच सी एस सी माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर हे जे पत्रक आहे हे पत्रक सरकारकडून तहसीलदारकडून आलेले आहे. तुम्हालासुद्धा तुमच्या जे पण राशनधारक असेल त्यांच्याकडे हे पत लेटर आले असेल तर हे लेटर तुम्ही बघू शकता. तर हे लेटर प्रत्येक राशनधारक जे असतात, सॉरी राशनधारक नाही, जे राशन दुकानधारक असतात त्यांना हे पत्र आलेलं आहे. तर यामध्ये सविस्तरपणे उल्लेख केलेला आहे. तर हे नागपूरचं असल्यामुळे माझ्याकडे नागपूरचं असल्यामुळे मी इथे नागपूरचं दाखवत आहे. तुमचे जे पण डिस्ट्रिक्ट असेल त्या डिस्ट्रिक्टचं तुम्हाला लेटर आले असेल, इथे तुम्ही बघू शकता. यामध्ये दिलेलं आहे. तर यामध्ये विषय दिलेला आहे स्वस्त भाव दुकानधारकांना E-Kyc आणि मोबाईल सीडिंग पूर्ण करण्यासाठी निर्देश. तर इथे तुम्हाला निर्देश दिलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. चोवीस चार दोन हजार चोवीसपर्यंत ते चोवीस पंचवीस चार दोन हजारपर्यंत प्राप्त करण्यात आले होते. पण यामध्ये अजूनसुद्धा यांचे जे काम आहे आधार सीडिंगचे किंवा बॅ मोबाईल लिंकिंगचे ते काम अजूनपर्यंत पूर्ण झालेले नाही. तर यामध्ये तुम्हाला ठोस कारवाई करण्यात आलेली आहे. तिथे तुम्हाला बघू शकता, इथे त्याशिवाय तुम्हाला राशन मिळणार नाही. सर्वात आधी तुम्हाला जे पण आता मे महिन्याचं जर तुम्हाला राशन उचलायचं आहे तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या घरवांची घरच्यांची सर्वांची के वाय सी करणे अनिवार्य आहे. जे लोक बाहेर असतील त्यांनासुद्धा बोलावून घ्यायचे आहे आणि के वाय सी कंप्लीट करायची आहे. त्यानंतरच तुम्हाला हे धान्य मिळणार आहे. तर अशा प्रकारे हे कॉलेज जे लेटर आहे, लेटर आलेलं आहे. हे तहसीलदारकडून प्रत्येक राशनधारक दुकान असते त्या दुकानदारांना हे मिळालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सर्व माहिती होती. तर अशा प्रकारे तुम्हाला ही के वाय सी करायची. तर आता के वाय सी ही कशी करायची आहे, तर के वाय सी तुम्हाला तुमचे जे पण राशन दुकान असेल तिथे जाऊन तुम्हाला तुमच्या स्वतः जायचं आहे आणि आधार कार्ड घेऊन जायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला जी मशीन असते त्या मशीनवर तुम्हाला फिंगरप्रिंट ठेवून तुमची के वाय सी कंप्लीट करायची आहे. जर जो पण यामध्ये के वाय सी करणार नाही त्या व्यक्तीचे राशन कमी, तेवढ्या व्यक्तींचे राशन तुम्हाला कमी मिळणार आहे. जर तुमच्या राशन कार्डमध्ये सात ते आठ लोकांचे राशन असेल तर तुम्ही जर दोन व्यक्तीची जर के वाय सी केली नाही तर तुम्हाला फक्त पाच व्यक्तीचेच तुम्हाला राशन मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे राशन तुमची जे पण के वाय सी आहे ती पूर्णपणे कंप्लीट करायची आहे. जर तुम्हाला काही क्वेरी असेल, काही समस्या असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुपवर सुद्धा हे लेटर मी दिलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे लेटर व्यवस्थितपणे रीड करून घ्यायचं आहे आणि तुमची के वाय सी ही पूर्ण करायची आहे. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.